तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर येणाऱ्या दहा तारखेला ओपनचं जंगी मैदान हा होणार आहे. तर त्यातले मित्रांनो काही आपण संभावित पैरे आणि काही फिक्स पैरे आपण सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळतील नक्की टॉपच्या नंदींचे टॉपचे पैरे नक्की कुणाबर असणार आहे. तर मित्रांनो तेच सांगणार आहे आपण. तर येणाऱ्या दहा तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने मित्रांनो एक भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान जंगी मैदान संपन्न होणार आहे. तर निरा शिवतक्रार केसरी मैदान मित्रांनो असणार आहे. दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो हे संपन्न होणार आहे. तर मित्रांनो पक्षाचं स्वरूप पण ह्या मैदानामध्ये चांगलंच आहे, म्हणजेच एक लाख रुपये, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार आणि दहा हजार असं बक्षाचं मित्रांनो स्वरूप आहे. आणि क्वार्टर फायनलला पण मित्रांनो बक्षाचं स्वरूप पण चांगलंच आहे. तर लाईव्ह प्रेक्षकांना असणार आहे ते म्हणजेच एस टी सी लाईव्ह. तर मित्रांनो चला मित्रांनो आपण पैराला सुरू करूया टाईम न घेता. तर मित्रांनो त्याआधी आपण सांगावं की आपला सर्वांचा लाडका मुंबईचा बेताज बादशाह मथुर येणार आहे का? तर मित्रांनो आपण शेवट सांगूयाच आपला मथुर नक्की ह्या मैदानामध्ये येणार आहे का नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल ना की आपला मथुर येणार आहे का नक्की पायरा कोण असेल. तर नक्कीच ते आप मित्रांनो अपडेट आज देणार आहे आपण. तर मित्रांनो पहिला पायरा असणार आहे ते म्हणजे सोन्या बावीस अकरा. तुम्हाला माहिती आहेच गेल्या मैदानामध्येच गुलालाचा मानकरी ठरलेला टॉपमध्येच पळून मित्रांनो सोन्या बावीस अकरा आणि त्याच्या जोडीला मित्रांनो दिसेल दिसायची पण दाट शक्यता आहे ते म्हणजेच कॉकटेल उर्फ सुंदर हे टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पण पळायताना दिसायची दाट शक्यता आहे. मित्रांनो ही तर जोडी पाहिली तर शंभर टक्केच्या जोडीला नक्कीच चांगलं स्पीड लागणार. आणि ड्रायव्हर तर मित्रांनो असतात ह्या गाडीवर, म्हणजेच सनी ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे टॉपचंच ड्रायव्हिंग ह्यांचं पण ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर आता असणार आहे दुसरा म्हणजेच मानघरकरांचं वादळ. तुम्हाला माहिती आहेच वादळ मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये वादच मित्रांनो म्हणजेच वादळ मित्रांनो इतकं टॉपमध्ये पळते आज सध्या तुम्हाला माहिती आहेच जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ करत असतं आणि गुलामध्ये राहत असतं वादळच. आणि आता आपल्याला दिसू शकतो ते म्हणजे चित्र्या आणि वादळ. गेल्या मैदानामध्ये चित्र्याने मित्रांनो गुलाल घेतला तुम्हाला माहिती आहेच. आणि टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसली तर नक्कीच या जोडीला नक्कीच चांगलं स्पीड लागणार, ही पण मित्रांनो दिसायची शक्यता आहे. तर नक्कीच बघूया ही जोडी दिसते का. आता असणार आहे ती म्हणजे तिसरा मित्रांनो महान भारत केसरी म्हणजेच डोर्लेकरांचा हरण्या. तुम्हाला माहिती आहेच महान भारत केसरी मित्रांनो हरण्या आणि दिसू शकतो ते म्हणजे कार्तिक. ही टॉप जोडी मित्रांनो जवळपास ऐंशी टक्के फिक्सच जोडी मित्रांनो झालेली आहे. म्हणजे मग टॉपचं स्पीड या जोडीला आपल्याला बघ मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर बघा नक्कीच ही मित्रांनो जोडी पाहिली तर काही स्पीड लागते. पुन्हा एकदा तुम्हाला माहिती आहेच ही जोडी मित्रांनो पाहिली त्या वेळेस नक्कीच ह्या जोडीने मित्रांनो गुलाल घेतला आहे म्हणजे घेतला आहे. आता असणार आहे चौथा म्हणजेच कारुंडीकरांचा चिक्या. तुम्हाला माहिती मित्रांनो, चिक्या पण खूप दिवस झाला मैदानामध्ये दिसला नाही, पण तो पण मैदानामध्ये कमबॅक जोरातच करणार आहे. खूप दिवस आरामावर होता, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला दिसणार आहे घोटकरांचा छोटा सर्जा बरं. कारण की सर्जा पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ गणपती बसल्यापासून ती उठस्तवरतं आपल्याला सर मित्रांनो सर्जा दिसला नाही मैदानामध्ये. त्यामुळे मित्रांनो आता आपल्या दहा तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला टॉप जोडी म्हणजे चिक्या आणि घोटचा सर्जा मित्रांनो पळायचा आहे, पळायची शक्यता दाट आहे. टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पळताना पण दिसेल. टॉपची जोडी मित्रांनो पाहिली तर शंभर टक्केच्या जोडीला चांगलं स्पीड लागणार. बघूया नक्कीच मित्रांनो, ही जोडी पण मित्रांनो जवळपास फिक्स झालेली आहे. तर आता असणार आहे पाचवा बावधनकरांचा लक्ष्या, टॉपमध्येच पळतोय तुम्हाला माहिती आहेच, आणि त्याच्याबरोबर पळू शकतो म्हणजे सुंदर बॉस बांगडेकरांचा सुंदर. मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, वय झालं आहे पण तीच धमक आणि तीच दहशत आता सध्या त्या नंदीच्या अंगामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे टॉप जोडी मित्रांनो पाहिली तर चांगलं स्पीड या जोडीला पण लागणार. आता असणारे सहावा पायरा म्हणजेच आपल्या सोन्याचाच भाव बावीस अकरा म्हणजेच पिस्टन बावीस अकरा आणि त्याचा पायरा असू शकतो म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. हे टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पण दाट शक्यता येणाऱ्या दहा तारखेला पैठण ही जोडी पाहिली तर शंभर टक्के चांगलं स्पीड लागणार. पण मित्रांनो असं आपल्याला कळतंय की दहा तारखेला एक दिवस दिसणार नाही पिस्टन, सोन्या दिसणार आहे. पण मित्रांनो सांगतोय मित्रांनो पाहिला तर पिस्टन आणि सिकंदर पैठण, कारण की ओंकार शेठ पण म्हणतात बारा तारखेला दिसणार आहे आपला, बारा तारखेच्या पुढेच आपल्याला आपण पिस्टनला काढणार आहे. तर नक्कीच बघूया ही जोडी पण मित्रांनो फिक्स नाही, संभावित आहे मित्रांनो, कारण की ओंकार शेठच म्हणल्यात की बारा तारखेच्याच पुढं आपण पिस्टनला काढणार आहे. पण तरी सांगतो मित्रांनो ही जोडी पाहिली तर चांगलं स्पीड लागेल. काय काय वेळेस मित्रांनो दहा तारखेला पण पळ पळावत्यान काय सांगू शकत नाही आहे. तर आता सातवा असणार आहे ते म्हणजे शाकीरभाई यांचा सम्राट. सम्राट पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे ती. आता सम्राट नक्की कोणाबरोबर पळेल ते म्हणजे वाटेगाव मित्रांनो करांचा बादल बरं मित्रांनो पळायची दाट शक्यता आहे, कारण की मित्रांनो मथुर आणि बादल ही जोडीच पाहायची होती, पण काही कारणामुळे मित्रांनो कॅन्सल झाला हा पाया मित्रांनो पायरा. आणि आपल्या दिसायची दाट शक्यता आहे म्हणजे शाकीरभाई यांचा सम्राट आणि वाटेगावकरांचा बादल टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पण पळताना दिसायची दाट शक्यता आहे. ही जोडी नक्कीच पहिले का नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता आठवा असणार आहे ते म्हणजेच घरणिकीचा राजा आणि त्याचा पायरा कोण असेल ती सर्वांना ओढ असते, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. मित्रांनो लखन नाही सॉरी देवाबाई, छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई आणि राजा पुन्हा एकदा मित्रांनो पळताना दिसायची पण दाट शक्यता आहे. गेल्या मैदानामध्ये खूप दिवस मित्रांनो जवळजवळ तुम्हाला माहिती आहेच हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी पाहिलेली आणि पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तुम्हाला माहिती आहेच पेडगावमध्ये ही जोडी पाहिलेली घरणिकीचा राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पण पळताना दिसायची दाट शक्यता. ही बघू नक्कीच ही जोडी पाहिली तर चांगलं स्पीड ह्या जोडीला लागेल.
आता असणारे नववा मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन. मित्रांनो कालच भुंगाडॉन मित्रांनो आमच्या इथं आलता, म्हणजे आम्ही आज सहज गेलतो आणि जेवायला तिथं मित्रांनो आपले विठ्ठलांना सर्व त्यांची टीम आलती काल. मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, काल जरी ते मैदान संपन्न झालं त्या मैदानामधनं डायरेक्ट मित्रांनो जेवाय आम्ही पण गेलतो, तिथंच आम्हाला समोरासमोर दिसला. तिथंच मित्रांनो उतरलेले आम्ही पण बोललो बिललो विठ्ठलांना बरे खूप मित्रांनो विठ्ठलांचा पण भारी स्वभाव आहे आणि भुंगाडॉन पण होता आणि आपण व्हिडिओ पण मित्रांनो टाकलेला आहे भुंगाडॉनचा, नक्कीच आपला ती पण व्हिडिओ बघा. तर आता भुंगाडॉन नक्की कोणाबरोबर पळेल ती म्हणजेच अमित शेठ यांचा चिमण्या चिमण्या आणि भुंगाडॉन मित्रांनो ही पण दाट शक्यता आहे पळायची बरं का, कारण की खूप दिवस झाले मित्रांनो ही टॉपची जोडी एकत्र दिसली नाही आहे. तेव्हा मित्रांनो ही जोडी जर पाहिली तर शंभर टक्के चांगलं स्पीड म्हणजे लागणार म्हणजे लागणारच. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी पण मित्रांनो पळायची पण शक्यता दाट आहे. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता दहावा असणार आहे ते म्हणजेच वेगाचा शेवट सारजा आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच अभिजबाई यांचा सारजा आणि सर्वांचा लाडका म्हणजेच आता सध्या मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आणि सर्वांच्या मनावर राज्य केलेलं बकासूर आणि सारजे टॉप जोडी मित्रांनो पळायची पण दाट शक्यता आहे. पण हे मित्रांनो मी सांगत नाही शंभर टक्केची पळणार आहे, तर दाट शक्यता आहे पळायची. नक्कीच बघा ही जोडी पळते का. ही जोडी मित्रांनो खूप प्रेक्षकांच्या मित्रांनो मनात बसलेली, लवकर त्यांना पण पळताना बघायची. त्याच्यामुळे मित्रांनो येणार दहा तारखेला पण ही पण टॉप जोडी मित्रांनो पळाली तर चांगलं स्पीड आपल्याला बघाय भेटेल. तर बघू नक्कीच ही जोडी पळते का. आता असणार आहे ती म्हणजेच अकरावा छत्रपती संभाजीनगरचा लखन. मित्रांनो ह्या मैदानामध्ये येणार का, तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा लखन दिसणार नाही. आणि मित्रांनो आता असणार आहे ती म्हणजेच बारा वा मित्रांनो हा मित्रांनो नक्कीच कुठला पायरा आहे बारावा ते म्हणजेच विठ्ठलांचा तेजा आणि दिवाण्या ही दिसू शकतात का. आत्तापर्यंत मित्रांनो अपडेट आले नाही आहे की नक्की दिसेल का, तर दिवाण्या एखाद्या वेळेस दिसू शकतो मित्रांनो आपल्याला. तर दिवाण्या तेजा आपल्याला अनेक अपडेट आले नाही, तर पन्नास टक्के मित्रांनो दिसायची पण दाट शक्यता आहे. पण नक्कीच बघूया आपण अपडेट आली तरी पाहणार आहेत, नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ आपण शेअर करूया. तर आता मित्रांनो शेवट असणार आहे, तुम्हाला मी पहिल्यांदाच म्हटलेलं की आपण शेवट सांगूया मथुर नक्की येणार आहे का नाही येणार. तर मित्रांनो आज सध्या मथुर मित्रांनो थोडासा आजारी आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला दहा तारखेच्या मैदानामध्ये मथुर दिसणार नाही, कारण की थोडासा मित्रांनो आजारी आहे मथुर. त्याच्यामुळे आपल्याला मथुर येणाऱ्या दहा तारखेच्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये मथुर दिसणार नाही, कारण की काही काहींचा मित्रांनो येत होते की मथुर येणार आहे का मथुर येणार आहे का. मथुर मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसायची शक्यता खूप कमी आहे, म्हणजे दिसणारच नाही, कारण की आजारी असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही. तर आपल्याला दहा तारखेच्या म्हणजे पंधरा तारखेच्याच पुढे आपल्याला दिसणार आहे मथुर. तर आता थोडासाच आजारी मित्रांनो, लय पण आजारी नाही मथुर, तर आपल्याला दहा तारखेच्या मैदानामध्ये मथुर दिसणार नाही. तर मित्रांनो आपल्याला आपण सांगितले एवढे पैरे म्हणजे कोणते नंदी कोणाबरोबर पाहणार आहे आणि काही संभावित पैरे पण सांगितले आणि काही मित्रांनो संभावित पैरे होते आणि काही फिक्स पैरे होते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट.